नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आता पावसाळा सुरू झाला आहे. पावसाळ्यामध्ये आपल्याला मस्त गरमागरम खमंग भजी खावीशी वाटतात आणि त्याच्याबरोबर लसणाची चटणी आणि तळलेल्या हिरव्या मिरच्या खाऊन अगदी समाधान झाले पाहिजे. तर आज मी तुमच्यासाठी मस्त अशी पालक व मेथीची गरमागरम खमंग भजीची रेसिपी घेऊन आले आहे. त्याच्याबरोबर लसणाची चटणीची रेसिपी व तळलेल्या हिरव्या मिरच्याची रेसिपी. चला तर मग साहित्य व कृती सांगायला सुरुवात करते. पालक मेथीची भजी व लसणाची चटणी. साहित्य: एक. एक छोटी जुडी पालकची भाजी व एक छोटी जुडी मेथीची भाजी. दोन. एक मोठा कांदा बारीक चिरलेला. तीन. चार ते पाच हिरव्या मिरच्या. बारा लसूण पाकळ्या. हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे घेतली तरी चालेल. चार. एक टीस्पून जिरे. एक टीस्पून अख्खे धने. चवीप्रमाणे मीठ. पाच. पाव किलो चण्याचे पीठ. सहा. एक टीस्पून ओवा. एक टीस्पून हळदीची पावडर. दोन टीस्पून कच्चे तीळ. चिमटीभर हिंग. चिमटीभर खायचा सोडाखार. सात. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली. आठ. अर्धा किलो तेल तळण्यासाठी. आता आपण कृती पाहूया. एक. पालकचे देठ काढून व मेथीची पाने घेऊन पाण्यातून स्वच्छ धुवून काढून गाळणीत निथळण्यासाठी ठेवावे. दोन. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच हिरव्या मिरच्या, बारा लसूण पाकळ्या, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून अख्खे धने, चवीप्रमाणे मीठ घालून भांडे मिक्सरला लावून आबडधोबड जाडसर वाटून घ्यावे. पेस्ट करू नये व पाणी घालून वाटू नये. तीन. निथळून ठेवलेली पालक व मेथीची बारीक चिरून घ्यावी. त्याच्याबरोबर कोथिंबीरसुद्धा चिरून मोठ्या बाऊलमध्ये काढून घ्यावी. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, मिक्सरच्या भांड्यातून वाटलेली मिरचीचा ठेचा, एक टीस्पून ओवा, एक टीस्पून हळदीची पावडर, दोन टीस्पून कच्चे तीळ, चिमटीभर हिंग हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यावे. नंतर त्याच्यात थोडे करून चण्याचे पीठ टाकून कालवत राहावे. मिश्रण कोर कोरडे वाटत असेल तर त्यात थोडे पाणी घालावे. नंतर त्याच्यात चिमूटभर सोडाखार टाकून त्यावर किंचित पाणी घालून सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावे. मिश्रण पातळ असू नये. थोडे थोडे मीडियम भिजवावे. चार. कढईमध्ये अर्धा किलो तेल घेऊन ते मीडियम गरम झाल्यावर त्यातले एक टेबलस्पून गरम तेल घेऊन भजीच्या पिठात टाकून चांगले कालवून घ्यावे व मस्त गोलाकार भजी करून तळायला सोडावी. भजी तळताना गॅस मीडियमपेक्षा थोडा कमी आचेवर असावा. दोन्ही बाजूंनी भजी खरपूस होऊन द्यावी व एका प्लेटमध्ये काढून तळलेल्या हिरव्या मिरची बरोबर किंवा लसूण चटणीबरोबर व सॉसबरोबर खाण्यासाठी तयार आहे. एक. आता आपण लसणाची चटणी कशी बनवायची ते पाहूया. एक. लसणाची चटणी कशी बनवायची व हिरवी मिरची कशी तळायची साहित्य न सांगता लगेच कृती सांगते. दोन. एक सुक्या खोबऱ्याची वाटी किसून कढईमध्ये गुलाबी रंगावर हलके परतून घ्यावे व थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यावे. तीन. मिक्सरच्या भांड्यात सात ते आठ लाल सुक्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक टीस्पून जिरे, चवीप्रमाणे मीठ घालून मिक्सरमधून वाटून घ्यावे. नंतर वाटलेली चटणी बाऊलमध्ये काढून घ्यावी. नंतर त्याच भांड्यात किसलेले खोबरे वाटून घ्यावे व भांड्यातून वाटलेले खोबरे काढून बाऊलच्या चटणीत मिक्स करावे. ही झाली आपली लसणाची चटणी तयार खाण्यासाठी. चार. दहा ते बारा हिरव्या मिरच्या मध्ये चिरून गरम तेलातून तळून काढाव्यात. तळलेल्या मिरच्या प्लेटमध्ये घेऊन त्याला चवीप्रमाणे मीठ चोळावे व त्यात थोडासा लिंबाचा रस टाकून मिरच्या चोळून घ्याव्यात. तुम्हाला मिरची तिखट पाहिजे असेल तर लिंबाचा रस पिळू नका, कारण लिंबाचा रस मिरचीत पिळून घातल्याने मिरचीचा तिखटपणा मरतो. अशी तळून काढलेली हिरवी मिरची आपण बटाटावडा, खमंग ढोकळा व अनेक प्रकारच्या भजीबरोबर खाता येते. आता आपण टिप्स पाहूया. टिपणी एक. पालक आणि मेथीची भा भजी करताना दोन्ही भाज्या धुवून निथळण्यासाठी नाही ठेवल्या तर भज्याच्या पिठाला पाणी सुटते. दोन. पालक मेथीची भजी करताना पीठ बेताचे कालावे, कारण जास्तीचे पीठ घातल्यास पालक मेथी चव लागत नाही आणि भजी खुसखुशीत लागत नाही. तीन. लसणाची चटणी करताना मिक्सरमध्ये एकदम सर्व जिन्नस एकत्रित करून वाटू नये. चटणी सुकी होत नाही, ओली होते, म्हणून खोबरे वेगळे वाटावे. ही चटणी खलबत्तामध्ये कुटून छान लागते. चार. लसणाची चटणी करताना खोबऱ्याच्या ऐवजी भाजलेले शेंगदाणे व भाजलेले तीळ घातले तरी चटणी स्वादिष्ट होते व त्यात भाजलेले खोबरे घातले तरी चवीत फरक पडत नाही. लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबून सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना कळवा, शेअर करा. धन्यवाद. आणि मला कमेंट करून नक्की कळवा रेसिपी कशी झाली.